ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका जरा गहन विषयावर बोलणार आहोत, अतिमानसाचं आगमन आणि मानवी चेतना. आपल्याकडे श्रीमाताजींच्या लेखनातले काही उतारे आहेत ज्यात त्यांनी ह्या अतिमानस चेतनेबद्दल सांगितलंय. म्हणजे आपल्या नेहमीच्या विचारांच्या पलीकडची चेतना, जास्त खरी, जास्त प्रगत.
बरोबर.
पण मग प्रश्न येतो की ही इतकी उच्च चेतना आपल्या जगात म्हणजे मानवी चेतनेत प्रकट कशी होणार?
हो, हाच मुख्य प्रश्न आहे.
तर ह्याच स्रोतांमध्ये काय म्हटलंय तेच आज आपण जरा खोलात जाऊन बघूया. सुरुवात करूया ह्या प्रक्रियेबद्दलच्या पहिल्या विचाराने.
आणि सुरुवातच होते ती वेळेच्या कल्पनेने. म्हणजे असं म्हटलंय की जसा आपला मानववंश तयार व्हायला, उत्क्रांत व्हायला कितीतरी काळ लागला.
लाखो वर्ष.
अगदी. तसंच या नवीन म्हणजे अतिमानसिक स्थितीसाठी सुद्धा खूप मोठा काळ लागू शकतो.
अच्छा.
ही एकदम हळू म्हणजे क्रमाक्रमाने घडणारी गोष्ट असेल असं त्यात म्हटले आहे.
हम्म, क्रमानुक्रमानेच घडून येणार आहे असा उल्लेख आहे, बरोबर?
हो, बरोबर.
पण मग लगेचच मला वाटतं एक दुसरा थोडासा विरोधाभासी मुद्दा येतो.
हां.
श्रीमाताजी असंही म्हणतात की जेव्हा ती वेळ येईल, ती योग्य वेळ येईल, तेव्हा ते घडेलच.
हो.
आणि कदाचित एका क्षणात, अगदी निमिषार्धात सुद्धा ते अवतरण होऊ शकतं.
अगदी. जेव्हा घडायचे असेल तेव्हा ते घडेलच. कदाचित हे निमिषार्धातही घडून येते असं वाक्य आहे.
हा विरोधाभास खूप महत्वाचा आहे, नाही का? एकीकडे एवढा मोठा काळ आणि दुसरीकडे एकदम एका क्षणात.
बरोबर. हा विरोधाभास मला वाटतं कळीचा मुद्दा आहे. कदाचित याचा अर्थ असा असू शकतो की अम, खूप मोठी तयारी, एक उत्क्रांतीची प्रक्रिया पडद्यामागे चालू असते.
हम्म.
आणि मग एका विशिष्ट क्षणी जणू काही तो क्लिक होण्याचा क्षण असतो तसा तो बदल प्रकट होतो.
अच्छा, म्हणजे तयारीचा मोठा काळ आणि मग प्रत्यक्ष प्रकटीकरण एका क्षणात.
हो, पण याचा अर्थ एकदम शब्दशः घ्यायचा नाहीये.
हो, एका रात्रीमध्ये जिकडे तिकडे अतिमानव प्रकट झालेले अशी कल्पना कोणी करता कामा नये असं म्हटलं आहे.
म्हणजे हे काहीतरी खूप सूक्ष्म पातळीवरचं स्थित्यंतर असणार.
हम्म, मग जर हे इतकं सूक्ष्म असेल, बाहेरून लगेच दिसणारं नसेल, तर प्रश्न येतो की हे जाणवेल कोणाला जेव्हा हे घडेल तेव्हा?
याचं उत्तर अगदी स्पष्ट दिले आहे.
काय म्हटलंय?
असं म्हटलं आहे की ज्यांनी स्वतःला पूर्णपणे झोकून दिलेलं आहे, म्हणजे जे पूर्ण समर्पित आहेत, ज्यांनी सर्वांसाठी एक प्रकारचा धोका पत्करला आहे.
हम्म.
आता या धोका पत्करण्याचा अर्थ आपल्याला समजून घ्यावा लागेल.
हो, हा शब्दप्रयोग महत्वाचा वाटतोय. धोका पत्करणे म्हणजे?
म्हणजे कदाचित आंतरिक बदलासाठी पूर्णपणे तयार असणं, सर्वस्व पणाला लावणं अशा अर्थाने असेल.
अच्छा.
तर अशा लोकांनाच, केवळ त्यांनाच हे कळेल आणि समजेल असं म्हटलंय.
फक्त त्यांनाच, म्हणजे ज्यांनी अशी तयारी केली आहे, स्वतःला झोकून दिलं आहे.
हो, ज्यांनी स्वतःला पूर्णतः झोकून दिले आहे त्यांनाच हे कळू शकेल असं स्पष्ट म्हटलं आहे.
आणि मग इतरांचं काय, ज्यांनी ही तयारी नाही केली किंवा जे यात नाहीत?
त्यांच्याबद्दलही स्पष्ट उल्लेख आहे.
काय?
इतरांना याची साधी जाणीवसुद्धा असणार नाही.
काय सांगताय? जाणीव पण नाही?
त्यांना काय घडलंय, काय बदल झालाय हे कळणारच नाही. ते त्यांचं नेहमीचं जीवन जगत राहतील.
म्हणजे?
म्हटलं आहे की इतरांना त्याची साधी जाणीवसुद्धा नसेल. ते त्यांचे स्वतःचे मूढ जीवन तसेच चालू ठेवतील.
बापरे, मूढ जीवन म्हटलंय. हे खरंच थोडं धक्कादायक आहे.
हो, पण हे त्या बदलाच्या सूक्ष्म स्वरूपावर आणि त्याच्या आंतरिकतेवर भर देतं.
खरंय. म्हणजे हा बदल एवढा मोठा असूनही तो सुरुवातीला इतका आतला आणि वैयक्तिक असेल
की बहुसंख्य लोकांना त्याची दखल घेण्याची गरज वाटणार नाही किंवा घेता येणार नाही.
हम्म, म्हणजे एकूण हे सगळं एका खोल आंतरिक पातळीवरचं स्थित्यंतर दिसतंय.
अगदी बरोबर. ह्या सगळ्याचा जर व्यापक अर्थ लावायचा प्रयत्न केला तर असं दिसतं की चेतनेच्या उत्क्रांतीतले जे मोठे बदल असतात ते नेहमीच काहीतरी भव्य, सगळ्यांना दिसणारे जाहीर कार्यक्रम नसतात.
हम्म. बरोबर.
ते कदाचित अशा सूक्ष्म आतल्या बदलांच्या रूपात येतात ज्यांना ओळखायला सुद्धा एक विशिष्ट प्रकारची तयारी, एक संवेदनशीलता लागते.
हो, हीच गोष्ट मुख्यत्वे करून समोर येते असं वाटतं.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.